तर काही तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे माझ्या मित्राच्या घरी गणपतीची पूजा. काय बोलता रे दादा? काय वास्तू शांतीची पूजा आहे.
हा वाचलं.
आम्ही इथं चाललोय, आलोय म्हणजे आता जरा जातो दुकानावर, तिथं पार्सल आहेत, पार्सल खूप झालेले आहेत, ते पार्सल देऊन येतो कामोठ्याला आणि मग परत जातो मित्राच्या इथं. तर आता दुकानावर पोचले बघू शकता, जातो पार्सल घेतो आणि मग तर आता दुकानावर पोचले बघू शकता, जातो पार्सल घेतो आणि मग आता ब्लॉ सर्व पार्सल घेतलेले आहेत आणि जातो आता पार्सल द्यायला कामोठ्याला. आता पोचलो कुरिअरच्या इथं बघू शकता कामोठ्याला D T D C courier parcel देतो आणि मग जातो. काका बघते काका
या पोराच्या इथे व्हिडिओ काढायला घेतली तर हसायला लागला. आता काय बोलायचं त्याला. इथं काका फॉर्म भरत होतं कारण की एंट्री करायला लागते म्हणून.
जाऊ घ्या. एंट्री केली तिथं आणि आता जातो मित्राच्या इथं. आताच पोचलो मित्र यशच्या घरी आणि आता जातो आम्ही मस्तपैकी. तर पाहुणे बसले जेवायला आणि
पाहुणे नाही घरातले बसले,
घरातले बसले, पाहुण्यांचं जेवण झालं, आता घरातले बसले.
घरातले बसले काहीच बघू शकता काही चार कादर कोंबडी
उमा
बघू शकता. इंटरव्ह्यू.
हाय गाय, जेवायला या.
कसं वाटतं तुम्हाला जेवण?
लय भारी आहे.
काय केले जेवायला?
पापड बिपड देऊ?
चवळी केले.
पापड देऊ?
कसले गरम.
कोबी
आम्हाला याच्या बिड्यान कवट वाटते.
हा मग तेच आहे.
पापड देऊ का?
हे लाला गुलाबजाम आहे.
हे
ए
हा.
गुलाबजामुन नीट का?
पापड देऊ का? पापड. सो काय आता आम्ही आलेलो वडायला.
जोरात बोल जोरात, आवाज नाही.
सो काय आता आलेलो आम्ही वडायला ऐकला तर पण असंच बसायला, कारण की सगळी आलती, पूजा झालेली आहे म्हणून
पूजा झालेली सर्व आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि आता चिल करण्यासाठी जरा आलो वाडायला लेकला बघू शकता.
ब्लॉग बनवतोय.
सुंदर अशी लढत बघू शकता, गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत लागली. सोन्या की मथुर, मथुर की सोन्या, बघू शकता. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, रिक्षाच्या पुढे गाड्या थांबवा, रिक्षाच्या पुढं.
रिक्षाच्या पुढं
अडवली कल्याणांचा मथुर. तर काही पेट्रोल संपलेला गाडीतला बघू शकता, पेट्रोलचा काटा एकदम खालती आला, लालवर आलाय. रिसरला गाडी लागली. आता चाललो आम्ही पेट्रोल टाकायला. पेट्रोल टाकतो न्यू पनवेलचा बीचचा पेट्रोल पंप आहे ना, तिथं पेट्रोल टाकतो.
लय चांगला भेटत भेटत. आता मी
मस्त फुल टाकी करून येतो आम्ही.
आता मी रस्ता क्रॉस करतो.
हे काय करते सांगतो ना मला, नवीन ड्रायव्हर वाटतं.
जाता होता पेट्रोल टाकायला. जाऊ दे. तर काहीच पेट्रोल पंप बंद होता, पण भावाला थोडी रिक्वेस्ट केली मी आपल्या भावाला. भावाने आपल्यासाठी पेट्रोल पंप चालू केला आणि पेट्रोल टाकतो बोला. भावा फुल टाकी कर. फुल फुल फुल. रम्या बोलते मी पैसे
क्या क्या बोला तूने?
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
देतो पेट्रोलचे बोलते, तू टाक बोलते, फुल कर बोलते.
आणि मी देतो पैशाच.
पेट्रोल टाकायला घेतले आता. तर काही आताच आम्ही पेट्रोल टाकून आलो, पेट्रोल संपलेला. आणि इथं पोलीस आलेले, पोलीस बोलतात का रात्री झाले इथे थांबू नका, कारण का रात्रीच्या वेळेस जास्ती बाहेर थांबायचा नसतो म्हणून.
तर काय टाकी बोल.
काय माहिती नाही त्यांचं काय कारण असेल ते. तर आताच सर्व सामान वगैरे उचलून झाला आणि पबजी खेळायला पण लागला. मी काल का ब्लॉगची एडिटिंग करायला जमली नाही, आता करतो ब्लॉगची एडिटिंग. ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या, जेणेकरून मी ब्लॉग नवीन नवीन टाकत जाईल. Bye bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.